नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने. आत्ता आपण आलेलो आहोत Mahabalipuram येथे पंचरथ मंदिरात. इथे पाच पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी यांचे पाच रथ आहेत. बघू शकता आपण मंदिर परिसर परिसरात रथांच्या आकृती दिसतात. आता आपण बोलूया की महाबलीपर्यंत पुरमपर्यंत यायचं कसं. तुम्ही जर हवाई मार्गाने येत असाल तर चेन्नईला एअरपोर्ट आहे. चेन्नईपर्यंत तुम्ही विमानाने येऊ शकता आणि तिकडनं तुम्ही बस किंवा टॅक्सीने येऊ शकता. आणि चेन्नईपासून लोकल ट्रान्सपोर्टही अतिशय सुरेख असं आहे. बघू शकता समोर नंदीचं शिल्प किती छान आहे. आणि आणखी एक गोष्ट मला इथे नमूद करायची आहे, इथे आलं की चाळीस रुपयाचं एक तिकीट घ्यावं लागतं, परंतु ते तिकीट एका दिवसासाठी व्हॅलिड असतं, परत तिकीट घेण्याची आवश्यकता नसते. आणि महाबलीपुरममध्ये सर्व पॉईंट तुम्ही त्यामध्ये कव्हर करू शकता. चला मित्रांनो, मैत्रिणींनो, आता आपण पंचरथ मंदिराचा परिसर बघूया. या, आपण आता पंचरथ मंदिर पाहण्यास सुरुवात करत आहोत. बघू शकता तुम्ही हे प्रचंड मोठे खडक आणि आता त्या रथांचं मी तुम्हाला स्ट्रक्चर दाखवत आहे. हा सुरुवातीचा जो रथ आहे तो आहे द्रौपदी रथ आणि हाही रथ पूर्ण एका खडकातून कोरलेला आहे. आज जाऊनही बघूया आपण कसं आहे आतलं. आत माता द्रौपदीचं सुंदरसं शिल्प आहे आणि तिच्या सखी तिचा शृंगार करत आहे असं काहीसं हे शिल्प आहे. हा आहे द्रौपदी रथ. ती पांचाल राजाची मुलगी होती पांचाली, आणि पाच पांडवांची पत्नी द्रौपदी. तिला कृष्णा असंही म्हणत, कारण की कृष्णाची ती सखी होती. कृष्णा या अर्थाने की ती स्त्रीलिंगी ते हे होतं. आणि द्वारपाल म्हणूनही इथे स्त्रियाच उभ्या केलेल्या आहेत. असं आपण म्हणू शकतो की हे द्रौपदीचं महाल किंवा अंतःपूर आहे आणि तिथे फक्त स्त्रियाच प्रवेश करू शकतात. ती एका कमलाच्या आकाराच्या तबकामध्ये उभी आहेत आणि तिच्या सखी तिचा शृंगार करत आहे. किती सुंदर आणि देखणं असं हे शिल्प आहे. अशाच प्रकारे इथे पाच रथ आहेत आणि बघू शकता आपण त्याच्या मंदिराच्या चारही बाजूनी अशाच पद्धतीने स्त्रिया कोरलेल्या आहेत. मंदिराच्या मागच्या साईडला हा बघा प्रचंड मोठा नंदी, हाही एकाच खडकातून कोरलेला आहे. हे आहे पल्लवांच्या काळातील मंदिर. सकाळची वेळ आहे त्यामुळे मंदिरात फारशी गर्दी नाही आहे. हा आपला प्रथम रथ आहे, द्रौपदी रथ. आणि मंदिराच्या चारी बाजूंनी तुम्ही बघू शकता स्त्रियाच द्वारपाल म्हणून कोरलेले आहेत. अर्थातच हे आहे द्रौपदीचं अंतःपूर आणि तिच्या सख्या तिच्यासोबत तिथे रममाण झालेले आहेत, तिचा शृंगार करत आहेत. आता आपण जाऊया पुढच्या रथाकडे. तत्पूर्वी या पंचरथ मंदिराच्या प्रांगणात अशा प्रकारची खूप भव्य अशी सिंह आणि हत्तींची शिल्पे कोरलेली आहेत. हेही प्रचंड मोठी आणि एकाच खडकातून कोरलेली आहेत. मंदिर निर्माण करणारे अशी तमिळ लोकांची ओळख आहे की ज्या प्रदेशात मंदिरांची निर्मिती होते असं हे तमिळनाडूमधून मंदिरं आहेत आणि हे मंदिर पल्लव काळातलं आहे. हा आहे अर्जुनाचा रथ, परंतु यामध्ये कुठलीही मूर्ती नाही आहे, रिकामं आहे हे. आणि साधारणतः त्याचं स्ट्रक्चर द्रौपदी रथापेक्षा थोडंसं मोठं आहे. मागा मागे आपण बघितलं होतं तो नंदी इथं समोरून दिसत आहे. आता आपण जाऊया या पंचरथातील सर्वात मोठ्या गुहेकडे, जी आहे भीमगुफा. भीम अर्थात तो आकाराने खूपच विशालकाय होता, म्हणून ही गुफा ही तशीच खूप विशाल अशी आहे. आणि पल्लवांच्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे यांचे खांब सिंहाने तोलून धरलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एका ओळीत हे खांब सिंहाने तोलून धरलेले आहेत. आणि भीमाच्या गुहेमध्ये आहे शेषशाही विष्णू. विष्णू येथे त्यांच्या विशालकाय शेषावर शयन करत आहे, असं काहीसं इथं शिल्प आहे. या बाजूला चेहरा आहे आणि या बाजूला पाय आहे. हे थोडं ओबडधोबड असं आहे, परंतु साधारण आपल्या लक्षात येतो हा आकार. आणि हा आहे भीमरथ. भीमरथ सर्वात मोठा आहे इतर रथांपेक्षा. आणि ह्या एकाच खडकातून कोरलेल्या गुहा आहेत. कदाचित असंही असू शकेल की त्या काळी सैनिकांना लपण्यासाठी वगैरे सुद्धा याचा उपयोग होऊ शकत होता. परंतु तमिळ संस्कृती इतकी उच्च प्रतीची आहे की त्यांनी खडकातून मंदिरांची निर्मिती केली आणि म्हणूनच तमिळ लोकांची ओळख झाली मंदिर निर्माण करणारे. हा प्रचंड महाकाय असा भीमरथ. आणि तिकडे आपण हत्ती बघित सिंह बघितला होता, आता समोर बघत आहोत आपण महाकाय असा हत्ती. हे हत्तीचं शिल्पही खूप विशाल आहे आणि हेही एकाच खडकातून कोरलेलं आहे. त्या देखण्या हातांचं काय कौतुक करावं ज्यांनी ही शिल्प केली. केवढा प्रचंड हा खडक असेल आणि किती सुंदर ह्याचं त्यांनी कोरून हत्ती तयार केलेला आहे. हा आहे नकुल आणि सहदेव यांचा रथ. नकुल आणि सहदेव हे माद्रीचे पुत्र होते आणि भीम, अर्जुन आणि युधिष्ठिर हे कुंती पुत्र होते.
हे पांडुपुत्र नकुल आणि सहदेव यांचा रथ. आता आपण पुढे जात आहोत आणि पुढचा रथ आहे तो आहे धर्मराज युधिष्ठिराचा रथ. हाही रथ पुष्कळ मोठा आहे आणि त्याचं वरपासून खालपर्यंतचं आपण आता स्ट्रक्चर बघूया. आणि तुलनेने युधिष् युधिष्ठिराच्या रथाला मूर्ती जास्त कोरलेल्या दिसत आहेत. खूप सुंदर. इथे आपण बघत आहोत ब्रह्मा दिसत आहे. या शिल्पाला तीन तोंडे आहेत. हा आहे ब्रह्मा आणि इकडे आहे शंखचक्र पद्मगदा हस्त धारण केलेला विष्णू. आणि नेहमीप्रमाणे पल्लवांच्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे सिंहानी त्यांच्या डोक्यावर पाठीवर तोलून धरलेले खांब हे या मंदिरांचं वैशिष्ट्य आहे. आणि खूप प्रचंड आणि विशाल अशा ह्या गुहा खडकातून कोरलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही मंदिराचं वरपासूनचं वरपासून ते खालपर्यंतचं स्ट्रक्चर अतिशय देखणे असे हे रथ आहे. ह्याला म्हणतात Panchrath Mandir. Mahabalipuram मध्ये हे स्थित आहे. सकाळची वेळ आहे, सकाळचं वातावरण आहे आणि अतिशय प्रसन्न थंड हवेचं झुळूक येत आहे. आता सलग इकडनं आपल्याला नकुल सहदेव, मोठं हत्तीचं शिल्प, भीमाची गुफा आणि धर्मराज युधिष्ठिराचा रथ दिसत आहे. या मंदिर परिसरात खूप सारी वाळू पायाखाली आपल्याला भरलेली दिसते, कारण की हे मंदिर पूर्ण वाळूंनी भरलेलं होतं. दोनशे वर्षापूर्वी एका ब्रिटिश अधिकाऱ्याने हे मंदिर वाळूतून उत्खनन करून बाजूला काढलं आणि मग ते दृष्टीपथात आलं. असं हे सुंदर कोरीव काम केलेले पाच रथ, पाच पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी. द्रौपदीचा रथ तर इतका सुरेख की तिच्या चेहऱ्यावर दिसत आहे तो लज्जाभाव आणि तिच्या स्त्रिया तिच्या सख्या तिचा शृंगार करत आहे ते. तर दोनशे वर्षापूर्वी एका इंग्रज अधिकाऱ्याने ही वाळूखाली दडलेली शिल्प खोदून काढली आणि ही द्रविड शैलीतली मंदिरं आहेत आणि अस्सल स्थानिक कारागिरी कारागिरांनी प्रमाणबद्ध पद्धतीने अतिशय भौमितिक दृष्टीने आपण जर विचार केला तर भूमितीच्या दृष्टीने इंच ना इंच मापन पद्धतीने क प्रमाणबद्ध पद्धतीने ही शिल्पे त्यांनी निर्माण केलेली आहे. ही शिल्पे, हे Panchrath Mandir म्हणजे प्राचीन भारतीय संस्कृतीचा मानबिंदू आहे. आणि आणखी एक या पंचरथ मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट याच पंचरथ म- मंदिरांमध्ये झालेली होती. हा आपला जागतिक वारसा स्थळ आहे. चेन्नईसारख्या शहरात खूप लक्झरियस असं राहणं सोडून त्यांनी दोन राष्ट्राध्यक्षांनी त्यांची भेट इथे घडवली. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा उद्देश असेल की भारतीय कला, भारतीय संस्कृती, पल्लव राजांचं साम्राज्य हे सर्व इतर राज्या राज्यातील राष्ट्राध्यक्षांनाही कळावं. कदाचित हा त्याच्या मागचा हेतू असेल. हे सर्वात मोठे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की पंतप्रधान मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची या वारसा स्थळावर भेट झाली होती. नजर हटत नाही, मन तृप्त झालं आहे, डोळे शांत झाले आहेत. इतकं सुंदर हे स्थापत्य आहे, अवर्णनीय, निशब्द करणारं. आणि सकाळची वेळ असल्यामुळे पूर्ण पंचरथ मंदिरात कोणीच नाही आहे, आम्ही दोघंच आहोत. त्याच्यामुळे इतकं शांततेत इथे आपल्याला चित्रीकरण कराय करायला मिळालं. तर हा असा हा पंचरथ मंदिराचा सुंदर अप्रतिम असा परिसर. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.